हाय हॅलो नमस्कार, मी उषा. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर बघू शकता आज आम्ही चाललो आहे माझ्या पप्पांच्या घरी भाऊजींचं गडंगण जेवायला. तर चला मग जाऊया. बघा दुपारी यांनी काय आणले हे बघा, घेऊन आलेत खूप सारे फटाके आणि ते सांगतायत की कोणता कधी फोडायचा.
और ये जलाएंगे कब?
ये शादी जब होती है ना, लग जाती है पूरी, तब जलाएंगे. ये है लगभग 10 बाय 10 का शॉट, जो कि शादी के बाद जो स्टेज होता है उसके पीछे लगाएंगे. तो ये क्रॉस जाएगा, ऐसे एक जाएगा, ऐसे एक जाएगा, ऐसे एक जाएगा, ऐसे एक जाएगा. ये वहाँ पे उस समय लगाएंगे. ठीक है. पूरी 2000 का पैकेट, 2000 फटाके वाला. नहीं, वो माला होती है.
हाँ, चटाई.
चटाई. हाँ हाँ, घर पे का. तो ये है 60-60 शॉट वाला. जब एक दुल्हन आती है ना उस समय.
त्याच दिवशी दुपारी बघा माझ्या मोठ्या सासूबाई आणि दोघे आजी मिळून हळकुंड बारीक करून ठेवतायत, कारण ते लवकर सुकावेत म्हणून. आम्ही निघालो जायला आणि घरी पोचलो तर बघा मम्मीचा इकडं चाललेला स्वयंपाक आणि ती बनवते चुलीवरती गावरान कोंबडाचं चिकन.
दूर दूर दिसते. अच्छर मांजरांनी नेलं होतं ते.
त्याला कोट बघा.
देऊन ये म्हणलं तू.
हो झोपलं. मम्मीचा स्वयंपाक झाल्यानंतर बघा इथं आता सगळे बसले जेवायला. इथं बघा सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर भैयाने पाहुणचार केला आणि त्यानंतर भाऊजींना आणलेली छोटीशी भेटवस्तू दिली.
सांगावं लागतं सगळं.
तुम्हाला लावला व्यवस्थित.
चांगला गेला बाई केसात आत गेला. कसा पाहिजे आणि कसा.
हो थोडी.
सगळं आवरून आता आम्ही चाललोय आमच्या घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.